नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा आज आहे, तेरा मे आज मतदान आहे आणि हे मतदान राज्यातल्या अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. ते कुठं कुठं आहे? त्यात मराठवाड्यातले तीन आहेत, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ, हे तीन. पुण्यामध्ये शिरूर, मावळ आणि पुणे हे तीन, सहा झाले. त्याच्यानंतर शिर्डी आणि नगर हे दोन, हे आठ झाले. आणि पुढचे तीन उत्तर महाराष्ट्रातले जळगाव, रावेर आणि नंदुरबार, ह्या अकरा लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद होणार आहे. आपण प्रारंभी मराठवाड्यातल्या तीन जागा संबंधीचा विचार करू. बीडची जी जागा आहे तिथून पंकजा मुंडे या भाजपच्या तिकिटावरती उभे आहेत आणि बजरंग सोनवणे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत, की जे मागच्या लोकसभेला प्रीतम मुंडे यांच्या विरोधात उभे होते, पण तेव्हा पावणे दोन लाखांनी त्यांचा पराभव झाला होता. या निवडणुकीमध्ये त्यांची जमेची बाजू अशी की मराठा आंदोलनामुळं मराठा मतं त्यांच्याकडे वाढतील, पण त्याचबरोबर ओबीसी एकवटलेला आहे. पंकजा मुंडे यांच्यासोबत धनंजय मुंडे आहेत, त्यामुळे पंकजा मुंडेचा विजय निश्चित होईल असं एकूण मुंडे समर्थकांना वाटतं. पण ही निवडणूक घासून आहे. पुढचा मतदारसंघ आहे जालना. जालन्यामध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये कल्याण काळे आहेत. एक काँग्रेसमधल्या विलासराव देशमुख गटाचे ते प्रमुख मोरके. दोन हजार नऊ साली त्यांनी निवडणूक लढवली होती दानवेंच्याच विरोधात आणि त्यावेळेला ती निवडणूक रंगतदार झाली होती. यावेळेला वेगवेगळे आढावे करण्यात आले. अगदी कालच उद्धव ठाकरेंची सभा तिकडे ठेवण्यात आली होती, पण उद्धव ठाकरे काही आले नाहीत आणि मग प्रमुख वक्ते होते अमित देशमुख. पण अमित देशमुखांचं भाषण हे निवडणुकीचं भाषण नव्हतं, तर एखाद्या वर्गामध्ये बौद्धिक वर्ग घ्यावा या पद्धतीचं ते भाषण होतं. त्यामुळे ते मत मतदारांपर्यंत जे पोहोचायला पाहिजे ते पोहोचलं नाही असं तिकडच्या लोकांचं म्हणणं आहे. पण एकूण प्रचाराची यंत्रणा आणि ह्या सगळ्या गोष्टी ताकद जी आहे तिकडे रावसाहेब दानवेचे आणि रावसाहेब दानवेंचा विजय हा अगदी आता स्पष्ट आहे असं मानलं जातं.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ, छत्रपती संभाजीनगर नाव त्याचं आहे ना, त्या मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे हे उबाठाचे, संदीपान भुमरे शिवसेना शिंदेगट आणि इम्तियाज जलील एम I am. आता ह्या तिघांची ही लढत आहे. मागच्या वेळेला हिंदू मतांच्या फाटाफुटीमुळे इम्तियाज जलील हे निवडून आले होते. या वेळेला देखील इम्तियाज जलील यांना संधी आहे. या दोघांपैकी जर कोण मागे राहिला फार तरच इम्तियाज जलीलच्या विरोधामध्ये तो फाईट देऊ शकेल. पण हे दोघंही तुल्यबळ आहेत, दोघंही मतं खेळतायसाठी आणि आम्ही निवडून येणाऱ्या जिद्दीने लढत असल्यामुळं तिरंगी लढतीमध्ये फायदा इम्तियाज जलीलला होईल असं बोललं जात आहे. नगर जिल्ह्यातल्या नगर, ज्याला दक्षिण म्हणतात, नगर दक्षिण, तिकडे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि निलेश लंके याच्यामध्ये निवडणूक आहे. या लढतीमध्ये निलेश लंके हे पूर्वी अजितदादाकडे होते, पुन्हा शरद पवार गटात गेले आणि ते उभे आहेत आणि त्यांच्या निवडणुकीचा प्रचार हा गोरगरिबांचा आणि हे बडे लोक, घराणेशाही वगैरे असे पारंपरिक आरोप आहेत. लंकेच्या पाठीमागे शक्ती जशी शरद पवारांची आहे तशी संगमनेरचे बाळासाहेब थोरात एकूण विखे घराण्याची घराणेशाही संपवण्याच्या दृष्टीने पेटलेले आहेत. पण सुजय विखेची यंत्रणा ही तगडी आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सुजय विखे हे चांगली लढत देतील, किंबहुना त्यांची वाटचाल विजयाकडे आहे असं मानलं जात आहे. पण शिर्डी जो लोकसभा मतदारसंघ आहे या लोकसभा मतदारसंघ हा आरक्षित आहे. सदाशिव लोखंडे आहेत महायुतीकडनं, त्यानंतर तिकडे वाघचौरे आहेत हे उबाठाकडनं, की जे पूर्वी अखंड शिवसेनेचे खासदार होते, पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, आता पुन्हा ते उबाठामध्ये आलेत आणि शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली आहे. आणि आणखीन एक वंचितचा उमेदवार आहे उत्कर्षा. आता हे उत्कर्षा जे आहेत ना त्या वंचितच्या उमेदवार आहेत आणि उत्कर्षा रुपवते त्यांचं दादासाहेब रुपवतेच्या घराण्यामधले आहेत. त्यांचं एकूण बॅकग्राऊंड मोठं आहे पण त्यांचा समर्थनाचा पक्ष छोटा आहे. वंचितची ताकद कमी पडते आहे. तरी देखील ही निवडणूक तिरंगी लढत आहे आणि या तिरंगी लढतीमध्ये कोण पुढे जाईल हे सांगणं जरा अवघड आहे असं सगळ्या तिकड्या तिकडे असणाऱ्या ज्या पत्रकारांचं म्हणणं आहे की आमच्याकडची तिरंगी लढत आहे, नेमकं कोण विजयी होईल हे सांगता येत नाही.
आता त्याच्या पुढचा उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव. आता जळगावमध्ये ऐन वेळेला भाजपने उमेदवार बदलला, स्मिता वाघला उमेदवारी दिली. तिकडच्या पाटलांना उमेदवारी न दिल्यामुळे ते पक्ष सोडून गेले आणि ही निवडणूक स्मिता वाघ यांना अडचणीत आणणारी आहे असं म्हटलं जात आहे. आत्ता ही निवडणूक घासून आहे, पण स्मिता वाघ विजयी होतील असं छातीठोकपणे कोणी सांगायला तयार नाही. त्याच्या पुढचा मतदारसंघ आहे रावेर. रक्षा खडसे तिकडे आहेत. एकनाथ खडसे यांचा रीतसर प्रवेश झालेला नसला तरी त्यांना प्रचाराला परवानगी दिली आहे स्थानिक नेत्यांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या, आणि तिसऱ्यांदा रक्षा खडसे विजयी होतील असं चित्र रावेरमध्ये आहे. नंदुरबारमध्ये हिना गावित उभ्या राहिल्यात, मंत्री राहिलेले आहेत आणि हिना गावित ह्या उभ्या राहिल्यात, परंतु त्यांच्या विजयामध्ये अनेक रस्त्यात काटे टाकण्यात आलेले आहेत आणि त्या देखील अडचणीत आहेत. त्या झुंज देत आहेत, प्रयत्न करतायत, पण वेगवेगळे फासे, दररोज एक नवीन फासा त्यांच्या पायात टाकण्याचा प्रयत्न विरोधकाकडनं केला जातोय. त्यामुळे ठामपणे त्या निवडून येतीलच असं सांगता येत नाही असं तिकडच्या लोकांचं म्हणणं आहे. आता बघा, पुण्यामध्ये तीन मतदारसंघ आहेत, मावळ आहे, शिरूर आणि पुणे. पुण्यात मुरलीधर मोहोळांची उमेदवारी जाहीर भाजपने केली. रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे तिकडे आमदार निवडून आलेले होते गिरीश बापटांच्या मतदारसंघातले, त्यांना आता लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. दोनच दिवसापूर्वी तिकडे राज ठाकरेंची सभा झाली आणि ज्या आविर्भावात राज ठाकरे बोलले आणि थेटपणे जर काँग्रेसला समर्थनासाठी मुस्लिमांचा फतवा निघत असेल तर आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे आणि मोहोळांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं राज ठाकरेंनी आवाहन पण केलं. सभेला प्रचंड गर्दी होती. याहीपेक्षा भाजपची स्वतःची ताकद आहे, तिकडची प्रचाराची यंत्रणा तगडी आहे आणि त्यामुळं ही निवडणूक धंगेकरांना मात्र अवघड जाणार आहे. धंगेकर आमदार आहेत, त्यांचा काही फार तोटा नाही, ते आमदार राहतील, पण त्यांचं लोकसभेत जायचं जे लक्ष आहे ते काही साध्य होईल असं सांगता येत नाही. पुढचा जो मतदारसंघ संघ आहे शिरूर, या शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील की जे पूर्वी शिवसेनेचे होते, ती जागा राष्ट्रवादीने घेतल्यामुळे ते राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. अजितदादांनी ठरवलं की अमोल कोल्हेला धडा शिकवायचा. अमोल कोल्हेंनी असं सांगितलं की आता पुढचं मी सगळं एकूण नाटका आणि सिनेमातलं क्षेत्र जे आहे ना तिकडे मी रजा घेणार आहे पाच वर्ष, मला निवडून द्या असं ते आवाहन करतायत. पण अगोदर निवडून दिलं होतं तेव्हा का रजा घेतली नाही, तेव्हा तुम्ही का फुल फ्लेज काम केलं नाही, असे प्रश्न त्यांना विचारले जात आहेत. आणि तिकडची ताकद, सर्वांनीच ताकद आढळराव पाटलांच्या मागे लावलेली असल्यामुळे ती निवडणुकी देखील अमोल कोल्हेंना सोपी नाही असं सांगितलं जात आहे.
आता बघा, मावळ हा जो मतदारसंघ आहे, श्रीरंग बारणे तिथले पूर्वीचे खासदार होते, आता ते ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा महायुतीकडून उभे आहेत. आणि संजोग वाघिरे हे खरं म्हणजे पूर्वी राष्ट्रवादीचे होते, महापौर होते, आता उबाठाकडनं ते उभे आहेत. पण ही निवडणूक देखील वाघिरेंना सोयीची नाही. श्रीरंग बारणे हे पुन्हा विजयी होऊ शकतील असा अंदाज तिकडची मंडळी सांगतायत. थोडक्यात या अकरा जागांपैकी दोन जागा या महाविकास आघाडीच्या बाजूने कल आहे आणि दोन ते तीन जागा आणि उरलेल्या जवळपास आठपेक्षा अधिक जागा महायुतीच्या पारड्यात पडतायत असं चित्र आहे. हे आत्ताचं चित्र आहे. प्रत्यक्षात मतदार राजा काय करतो हे त्यावरती सगळं अवलंबून आहे आणि खरं ह्याचं जे सगळा निकाल आहे तो चार जूनलाच आपल्याला कळणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.